विशाल गवळी भाजपचा सदस्य असून त्याच्या कुटुंबांचा भाजपशी थेट संबंध आहे भाजपचे पदाधिकारी या प्रकरणावर गप्प का आहेत महेश गायकवाड यांचा व्हिडिओ देत भाजपवर आरोप तर विशाल गवळी भाजपचा सदस्य नाही निवडणूक दरम्यान विशाल गवळीने फेसबुकवर महेश गायकवाड यांच्या समर्थनाचे पोस्ट केल्याचे फोटो समोर आणत भाजपचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनी दिले प्रतिउत्तर कल्याणपूर्वेत एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा अपहरण करत अत्याचार करून हत्या करणाऱ्या मुख्य आरोपी विशाल गवळी त्याच्यावरून आता कल्याणपूर्वेत राजकीय वाद सुरू झाला आहे एकीकडे गेल्या काही दिवसापासून आरोपीला फाशी व्हावी यासाठी भाजपचा आमदार सुलभा गायकवाड या, या आंदोलन करत आज त्या पीडित कुटुंबाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेट घालून दिली तर दुसरीकडे कल्याणपूर्व येथील माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेत विशाल गवळी यांचे दोन्ही भाऊ भाजपचा प्रचार करत असल्याचा व्हिडिओ पत्रकार परिषदेसमोर आणत विशाल गवळी हा भाजप समर्थक असल्याचा आरोप केला आहे त्याचबरोबर त्याला फाशी देणार नाही आणि मुख्यमंत्र्यांनी फाशी देतील यांच्यावर शंका व्यक्त करत फाशी किंवा एन्काउंटर झाला नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू असे त्यांनी ठामपणे सांगितले हा जो आरोपी आहे त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल असताना त्याला भाजपचे माजी आमदार सोडवायचे त्याला कोणत्या प्रकारचं भय राहिलं नव्हतं सरास त्याला मदत मिळायची जर त्यावेळेस ते त्याला सोडवलं नसतं तर आता या मुलीवरती परिस्थिती आली नसती आज त्याला फाशी किंवा एन्काउंटर हे होणं हे संशयास्पद आहे जोपर्यंत त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तोपर्यंत ना आम्ही शांत बसणार नाही कल्याणपूर्वीची जनता शांत बसणार नाही येणाऱ्या काळामध्ये अतिशय उग्र आंदोलन होती मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे मी वेळोवेळी गेल्या तीन ते चार वर्षापासून पाठपुरावा करतो आहे की या ठिकाणी पोलिसबळ कमी आहे पोलिसांची संख्याबळ कमी आहे बीट मार्शल कमी फिरतायत कल्याण पश्चिमेला तीन पोलिस स्टेशन आहे महात्मा फुले खडकपाळा बाजारपेठ या ठिकाणी तेवढेच मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असताना देखील एकच इन्चार्ज आहे या ठिकाणी पोलिसबळ वाढवले वाड़ोल, वाढवायला पाहिजे होती आत्तासुद्धा वेळ गेली नाही पोलीस बळ वाढवलं पाहिजे माझ्यावरती भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला ते अजूनही आरोपी फरार आहेत याला श याला कोण देतो आहे याला आसरा कोण देतो आहे भाजप भाजपाने या ठिकाणी गुंडेशाही वाढवण्याचं काम केलं आहे माझा असा आरोप आहे कशावर आपल्याला मी पुरावे देतो आहे ते पुरावे आपण जनतेसमोर दाखवा जो आरोपी या गुन्ह्यामध्ये आहे तो भाजपचे त्यांचं पूर्ण कुटुंब काम करत होतं या इलेक्शनपासून पहिल्यापासून ते भाजपाच्यामध्ये सक्रिय आहेत अशा व्यक्तीला भाजपने जर मुख्यमंत्र्यांनी जर आज पाऊल उचललं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र आंदोलनं करू जो पण त्याला फाशी किंवा एन्काउंटर होत नाही तो मध्ये कल्याणपूरची जनता शांत बसणार नाही तर महेश गायकवाडच्या या आरोपानंतर भाजप आमदार सुलभा गायकवाड आणि भाजपचे जिल्हा अध्यक्ष नाना सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद घेत महेश गायकवाड यांना केलेले आरोप खोटे असून आमचा भाजपचा कार्यकर्ता म्हणण्यासाठी सदस्याची नोंदणी करावी लागते विशाल गवळी आमचा कुठलाही सदस्य नाही मात्र विधानसभेच्या निवडणुकीत विशाल गवळी याने महेश गायकवाडचा फोटो फेसबुकवर पोस्टवर टाकून महेश गायकवाड आमदार म्हणून शोभतो बरा अशी पोस्ट टाकल्याचा फोटो माध्यमातून दाखवत यावर राजकारण करू नये पोलीस योग्य तो नाही देतील पोलिसाचा मनोबल खर्चीकरण करूनही पोलीस, खर्ची पोलीस योग्य तो कारवाई करत आहे असे सांगत महेश गायकवाड यांचा आरोपाला प्रत्युत्तर दिले आहे आता राहता राहिला आरोप जो आत्ताच आमचे मित्र महेश गायकवाड यांनी केलेला आहे खरं मी परत एकदा सांगतो हा राजकारणाचा विषय नाही आणि मला स्वतःला वैयक्तिकदृष्ट्या कधी कोणावरती आरोप करणं किंवा एखाद्याने राजकीय के आरोप केलं तर त्याला उत्तर देणं मला आवडत नाही परंतु विशाल गवळीचा भारतीय जनता पक्षाशी काळी मात्र कुठलाही संबंध नाही भारतीय जनता पक्षाचा तो साधा कार्यकर्ताही नाही आणि सक्रिय कार्यकर्ताही नाही एखादा सक्रिय कार्यकर्ता होण्यासाठी आमची प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये त्याला त्याचा फॉर्म भरावा लागतो त्याच्यामुळं तो आमचा साधा सदस्यही नाही आणि राहता राहायला त्यांनी कुणी काम केलं किंवा कुणाचं काम केलं परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मला अत्यंत खेदानी हे नमूद करावं वाटतं की हे विशाल गवळीचं पेज आहे आणि या पेजवरती विशाल गवळीने जे लिहिलेलं आहे ते जर आपण वाचलं तर आपल्या लक्षात येईल की विशाल गवळी हा कोणाचा समर्थक होता मी परत एकदा सांगतो की या अशा गोष्टी बीरो रिपोर्ट डिस्कवरी टी न्यूज